अख्खा मार्केट आता आपलं आहे.
भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल. कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून.
Oh shit.
येत नव्हतं चाला या चढावरून, आता खुशाल चालणार गडावरून. कुबड्यावाल्यांची नव्हती नुसतीच हुल, ए कुबड्यावाल्यांची नव्हती नुसतीच हुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल. ए अपमानाच्या वेदना भेटल्या, अहो छाताडात ठिणग्या पेट.
आज आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी, आरपीआय असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना, मनसे, सर्व कार्यकर्त्यांना एवढा आनंद झालेला आहे की आज मोदी साहेबांचा शपथविधी चालू आहे आणि सर्व आम्ही या ठिकाणी जल्लोष करण्यासाठी आलेलो आहे. कारण संपूर्ण ज- देशाचं नव्हे तर जगाचं लक्ष होतं की देशामध्ये पुन्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होतात की नाही. लोकांनी त्यांचा रथ अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु रामाने तो रथ सोडला, एवढा सुसाट सोडला की पुन्हा एकदा देशामध्ये मोदी साहेबांची लाट निर्माण झाली. अनेकांनी त्यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा मोदी साहेब हेच विराजमान होणार, सगळ्यांना गॅरंटी होती. मोदी की गॅरंटी सबको मालूम है. आणि म्हणून साठी लोकांनी विश्वास दाखवला. या ठिकाणाहून आप्पासाहेब बारणे हे देखील मोठ्या मताधिक्याने निवडून आले. लोकांना वाटलं होतं की परत काय येत नाही मोदी साहेब, परंतु मोदी साहेब पुन्हा एकदा विराजमान झाले आणि आम्ही सर्वांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे. फिर एक बार मोदी सरकार! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.